नमस्ते मी पी एम श्री राणेवंतीबाई प्राथमिक शाळा नगर परिषद तिरोडा या ठिकाणी सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि आमच्या शाळेत आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे जसं आपण विद्यार्थ्यांची प्रेझेंटी घेतो तर विद्यार्थी एस किंवा नो म्हणतात तसे न म्हणताना ते अल्फाबेटिकली ऑर्डरप्रमाणे ते प्रेझेंटी देतील त्या वर्ड्सनुसार ते, ते प्रेझेंटी देतील तर या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांची ओकॅब्युलरी खूप वाढलेली आहे

एफ ए फेड फेड बाय शब्द डी ए डब्ल्यू जी ए डबल एल क्या क्या मींस चिड आने मृणाल एल डबल टी आर हॉटर हॉटर म्हणजे शिती हर्षी आय एन डी आय ए इंडिया इंडिया म्हणजे भारत आज आज जे यू जुलै जुलै म्हणजे जुलै भावेश मे गौरी के एन डबल ई मी म्हणजे भुक्का राणी जेसमिनी न न एफ टी वाई 90 म्हणजे 90 ऋत्विका ओ ए टी एस ओ तोत म्हणजे शपथ माही पी ए डब्ल्यू पोमिस पोमिस म्हणजे पणज माही क्यू यू क्यू यू ई एस टी आय ओ एन क्वेश्चन क्वेश्चन म्हणजे प्रश्न सुप्रिया आर ए सी वाई रे सी रे सी म्हणजे पुराना शीतल ड डबल ई टी अलईया मी शीतलाइन शीतलाइन म्हणजे मुसंबी अश्विनी बी आई की आई एन टिन टिन म्हणजे कठिन अस्ना अनसेफ अनसेफ म्हणजे धोका चैताली एरियन बँड मॅग्नेटिक आली मानवी हा एक या उपक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांना कोणता फायदा झालेला आहे चला आपण विद्यार्थ्यांकडूनच जाणून घेऊया माझे अल्फा माझे माझे प्रेझेंटी अल्फाबेट के आहे आम्हाला या उपक्रम उपक्रमामुळे दोनशे तीस केपासून वर्ड झालेले आहेत थँक्यू